अठराशे बावन्न साली खूप छान इनोव्हेशन झालं होतं, ज्याला प्लास्टर ऑफ पॅरिस म्हणतात, जे एकदम स्वस्त, हलकं आणि पटकन तयार होणार होतं. हे प्लास्टर वगैरे करण्यासाठी किंवा हात वगैरे मोडला तर त्याला प्लास्टर करण्यासाठी हॉस्पिटलमध्ये पण युज केलं जायचं. त्यानंतर याचा वापर हळूहळू बांधकाम क्षेत्रामध्ये आणि इतर गोष्टींमध्ये सुद्धा व्हायला लागला. इव्हन आता आपण ज्या गणेश मूर्ती वापरतो त्याच्यामध्ये सुद्धा याचा वापर खूप व्हायला लागला. इथपर्यंत ठीक आहे, पण आपण ज्या गणेश मूर्ती आणतो ते नैसर्गिक पाण्याच्या साधनांमध्ये जसं की नदी, नाले, समुद्र यामध्ये विसर्जित करतो. त्यामुळे होतं काय की फक्त जलजीवनच नाही तर संपूर्ण पृथ्वीवरील जलजीवन विस्कळीत होतं. ते कसं तुम्हाला पुढे सांगतो. एका रिसर्चनुसार पीओपी मूर्त्यांमुळे फक्त मासेच नाही तर पाण्यातील वनस्पती सुद्धा मरतात. या मूर्त्यांवरती वापरल्या जाणाऱ्या कलर्समुळे जसं की मर्क्युरी, कॅडमियम, लीड यासारख्या केमिकल्समुळे हे केमिकल मत्स्याच्या डायरेक्ट पोटात जातात आणि इनडायरेक्टली जेव्हा लोक पाणी पितात तेव्हा ते केमिकल्स त्यांच्या थ्रू त्यांच्या पोटात जातात. म्हणजे मित्रांनो, सांगण्याचा हेतू हा होता की तुम्ही गणेश विसर्जन करून जलजीवन विस्कळीत करीत नाही तर स्वतःचं जीवन सुद्धा धोक्यात टाकत आहे. कारण तुम्ही घरी आणलेली गणेश मूर्ती ही शाडूच्या मातीची असो किंवा पीओपीची, त्याच्यामध्ये भेसळ असणार म्हणजे असणार. म्हणून माझी तुम्हा सर्वांना एक विनंती आहे की तुम्ही या गणेश मूर्ती नदी, नाले, समुद्र यामध्ये विसर्जित न करता विसर्जन कुंडमध्ये विसर्जित करावी ही नम्र विनंती आणि हा मेसेज जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचावा ही पण नम्र विनंती.